नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. महिला सक्षमीकारणाकरिता भव्य रोजगार व स्वयंरोजगार मेळावा वाशिम येथे संपन्न. सौ शर्मिलाताई राजसाहेब ठाकरे महिला सन्मान योजनेअंतर्गत महाराष्ट्र नवनिर्माण सेना जनहित राज्य उपाध्यक्ष प्राध्यापक संगीताताई चव्हाण यांच्या संकल्पनेतून वाशिम जिल्ह्यातील महिलांच्या सक्षमीकरणाकरिता भव्य रोजगार व स्वयंरोजगार मेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे. या कार्यक्रमास प्रमुख मार्गदर्शक म्हणून श्री राजूभाऊ उंबरकर यांनी उपस्थित राहून मार्गदर्शन केले. तसेच या सुंदर अशा कार्यक्रमाबद्दल जनहित राज्य उपाध्यक्षा प्राध्यापक संगीताताई यांचे विशेष कौतुक करत अभिनंदन केले. धकाधकीच्या जीवनात कुटुंबाच्या वाढत्या गरजासाठी तिला स्वतःला आर्थिकदृष्ट्या सक्षम असणे आवश्यक आहे. महिलांना अनेकदा सामाजिक जीवन जगत असताना आर्थिक अडीअडचणींना सामोरे जावे लागते. त्यासंबंधी आज जनहित राज्य उपाध्यक्षा प्राध्यापक संगीताताई चव्हाण माध्यमातून अनेक महिला भगिनी स्वयंरोजगार उपलब्ध करून आर्थिकरित्या सक्षम होतील आणि कुटुंबाचा आर्थिक स्तर उंचावण्यास मदत होणार असल्याचा विश्वास राजूभाऊ यांनी व्यक्त केला. महिला सक्षमीकरण व पुनरुत्थान यासाठी सामाजिक व शासकीय स्तरावर पावले उचलली गेली पाहिजेत. तसेच महिलांमध्ये सामाजिक जीवनात जगत असताना सन्मानाची व सुरक्षिततेची भावना बळकट व्हावी यासाठी आपण सर्वांनी मिळून प्रयत्न केले पाहिजेत, असे मत यावेळी राजूभाऊ उंबरकर यांनी व्यक्त केले. कार्यक्रमाचे अध्यक्ष तथा अध्यक्ष जनहित व विधी विभाग तथा सरचिटणीस ॲडव्होकेट श्री किशोरजी शिंदे, राज्य उपाध्यक्ष विठ्ठलभाऊ लोखंडकर, राज्य उपाध्यक्ष जनहित अरुण तिवारी, राज्य सरचिटणीस पराग सावजी, विधी विभाग राज्य उपाध्यक्ष ॲडव्होकेट पंकज बेदरे, विधी विभाग राज्य सरचिटणीस ॲडव्होकेट नंदकिशोर शेळके, जिल्हाध्यक्ष मनीष डांगे, जिल्हाध्यक्ष विधी विभाग मनसे जनहित ॲडव्होकेट नामदेव जुमडे, शहर संघटक प्रतीक कांबळे, मालेगाव तालुका अध्यक्ष गजानन कुटे, तालुका संघटक महेश देशपांडे, तालुका उपाध्यक्ष विनोद विनोद वानखेडे, रामेश्वर वाघ, जिल्हा सचिव स्मिता जोशी, ओमप्रकाश फंड, भारती चव्हाण, गजानन वैरागडे, मोहन कोल्हे, श्री देशमुख, यश चव्हाण यांच्यासह महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होती. कॅमेरामॅन मालेगाव प्रतिनिधी अनिल इंगडे. नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.